रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk show. Mahad ते किल्ले रायगड रस्त्याचे काम दुरावस्थेत. मागील काही वर्षापासून महाड ते किल्ले रायगड रस्त्याचे काम कासवगतीने सुरू आहे. त्यामुळे किल्ले रायगडला हजारो पर्यटक भेट देत असताना मात्र अपूर्व अवस्थेत असलेल्या रस्त्याच्या कामामुळे अडथळ्याची शर्यत पार करावी लागत आहे. रस्त्याचे काम अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी ही ठेकेदार कंपनी करत असून राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे नियंत्रण आहे. या रस्त्यावर कोंझरगाव हद्दीत सिमेंट कॉन्क्रीटचे काम खचले होते. या कामाची दुरुस्ती करण्यात आली असली तरी येथील रस्त्याखालील भराव खचणार नाही याबाबत स्थानिक जनतेकडून साशंकता बोलून दाखवण्यात येत आहे. तसेच लाडोली टेटघर या सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या अंतरात रस्त्याचे सिमेंट निघून गेले असून केवळ खडी उरली आहे. याचप्रमाणे पुलाची व मोऱ्यांची कामे अर्धवट आहे. ठेकेदारकडून अशा पद्धतीचे काम करण्यात येत असले तर संबंधित बांधकाम यंत्रणेचे प्रशासन जाणीवपूर्वक व हेतुपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे येथील स्थानिक जनता बोलून दाखवत आहे. या रस्त्याचे काम जलद गतीने आणि अंदाजपत्रकानुसार होण्याकरिता उच्चस्तरीय अधिकारी यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे असे पर्यटक व जनतेचे म्हणणे आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.